सेवासदन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी निशिका गोखले हिने बॅडमिंटन राष्ट्रीय स्पर्धेत उत्तम कामगिरी करत खेलो इंडिया स्पर्धेसाठी स्थान मिळवले आहे. मध्य प्रदेशातील नर्मदापुरम येथे झालेल्या या राष्ट्रीय स्पर्धेत तिने राज्याची टॉप सीटेड प्लेअर म्हणून खेळ करत सलग विजय मिळवला व महाराष्ट्राच्या संघातून अंतिम फेरी गाठली. तिच्या या यशासाठी संस्थेच्या अध्यक्षा कांचन गडकरी, सचिव वासंती भागवत, उपाध्यक्ष बापूसाहेब भागवत, मुख्याध्यापक अजय चव्हाण यांनी तिचे अभिनंदन केले आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर, मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.